आपल्या कोकणातली मुलं कोकणातच राहायला हवीत. त्यांना इथेच रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कोकण ह्या आपल्याच लाल मातीत आपल्या आईवडिलांसोबत राहून नोकरी करण्याची संधी देण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. त्यामुळे आम्ही पहिल्या टप्प्यानंतर आता अन्नपूर्णा टेक सोर्स आणि गो सोर्सच्या दुसऱ्या टप्प्याला प्रारंभ करत असून याचा अत्यंत आनंद होत आहे, अशी प्रांजळ भावना अन्नपूर्णा टेक सोर्सच्या CEO सौ अन्नपूर्णा कोरगावकर यांनी सावंतवाडी येथे व्यक्त केला. दरम्यान कोरगावकर म्हणाल्या, सगळ्यांच्या साथीने आम्ही दुसऱ्या टप्प्यात पदार्पण करत आहोत, याचा आनंद शब्दांच्या पलीकडे आहे. शेतकऱ्यांची सेवा करत असताना आता शेतकऱ्यांच्याच गोरगरीब मुलांसाठी काहीतरी करता आलं याचा आनंद आहे. माझगाव उद्यमनगर येथे दुसऱ्या टप्प्याच्या शुभारंभानंतर त्या बोलत होत्या. यावेळी गोसोर्सचे managing partner David Clemens, Hansel Dobbs, CSO Derek Perkins, Annapurna टेकसोर्सच्या CEO सौ अन्नपूर्णा कोरगावकर, गोसोर्सचे CEO Santosh Kanse, VP Natwar Sharma, CEO Rahul Mishra, Annapurna टेकसोर्सच्या proprietor Aishwarya Korgaonkar, Shriyut Bhikaji Kanse, advocate Pushpalata Korgaonkar, Shrirang Manjunath Acharya, Akhilesh Korgaonkar, Prasad Korgaonkar यांसह अन्य उपस्थित होते. दरम्यान आजचा दिवस आमच्यासाठी खास आहे. या आधीच्या प्रतिसादानंतर आम्ही जोमाने काम करत आहोत. खास यासाठी एवढ्या दूरहून काही लोक भारतात आलेले आहेत. अमेरिकेतून आलेल्या या लोकांना भारतीय संस्कृती आणि परंपरेचा अनुभव आहे आणि खास USहून आलेल्या या गो सोर्स मॅनेजिंगचे पार्टनर डेव्हिड क्लेमन्स, हेन्सल डॉब्स, CSO Derek Perkins यांनीसुद्धा आपल्या भावना व्यक्त केला. तसेच आई वडील आणि संतोष कानसे यांच्या साथीनं दुसऱ्या टप्प्याला आपण सुरुवात करत आहोत. पदवीधर मुलांनी आपल्या जन्मभूमीतच नोकरीची संधी जी आम्ही देत आहोत ती पत्करावी, असं मत प्रोप्रायटर ऐश्वर्या कोरगावकर यांनी यावेळी व्यक्त केलं.
I firstly extend a very heartfelt thank you for Derek, David, and Hansel, who have really flying so many miles to meet us, to visit the office. Thanks to Rahul sir and Natwar sir, who are constantly giving us support day in and day out for everything that is needed to make this setup a great success. And this is all only because of Santosh Kanse and my mom, who have been behind us, who have constantly seen a dream which we have worked on, and the dream of making 10,000 meaningful employments. We are definitely going to do it. We are putting great efforts to do that, and in the coming years we want to see Sawantwadi people more and more involved within us.